Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रोटरी क्लब ऑफ सोलापूर स्मार्ट सिटीच्या वर्ष 2025 आणि 26चा 10वा पदग्रहण समारंभ शुक्रवारी दमाणी ब्लड बँकेच्या हॉलमध्ये दिमाखदार सोहळ्यात संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून district governor Rotarian Jayeshbhai Patel, assistant governor Rotarian Ajay Doijode, नवनिर्वाचित अध्यक्ष रोटेरियन डॉक्टर अकबर साहेब नदाफ, नवनिर्वाचित सचिव रोटेरियन प्राध्यापक बसवराज बिराजदार, माळवते अध्यक्ष रोटेरियन महेश साळुंके यांची उपस्थिती होती. प्रारंभी रोटेरियन महेश साळुंके यांनी सर्व पाहुण्यांचं स्वागत केलं. यानंतर मावळते सचिव रोटेरियन अकबर साहेब नदाफ यांनी मागील वर्षी केलेल्या कामाचा सविस्तर रिपोर्ट सादर केला. प्रमुख पाहुण्यांचा परिचय रोटेरियन नागेश शेंडगे, रोटेरियन अनिल चंडक यांनी करून दिला. नवनिर्वाचित अध्यक्ष आणि सचिव यांचा परिचय रोटेरियन सत्यम दुधनकर यांनी केला. या प्रसंगी असिस्टंट गव्हर्नर रोटेरियन अजय डोईजोडे यांनी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटेरियन सुधीर लातुरे यांचा संदेश सर्वांच्या समोर सादर केला. यानंतर डायरेक्टर यांना प्रमुख पाहुणे रोटेरियन जयेशभाई पटेल यांच्या हस्ते पिन लावून Rotarian Mahesh Salunke, Rotarian Anil Chandak, Rotarian Nagesh Shendge, Rotarian Yoginath Kudte, Rotarian Satyam Dudhankar, Rotarian Momin Iqbal Bagwan यांनी पदभार स्वीकारला. डॉक्टर शिवगंगा मैंदर्गी, समीर नदाफ, तौफिक काझी यांचे नूतन सदस्य म्हणून पदग्रहण याप्रसंगी करण्यात आला. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे म्हणून डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटेरियन जयेशभाई पटेल म्हणाले, यावर्षी दिल्या जाणाऱ्या कॅन्सर व्हॅनचा वापर अधिकाधिक गावातील लोकांपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी सर्व रोटरी क्लबना सोपवण्यात आली आहे. रोटरीच्या माध्यमातून अत्यंत गरिबांसाठी लोकसहभागातून मदत करण्याचं देखील त्यांनी या प्रसंगी आवाहन केलं. उपस्थित विविध रोटरी क्लबच्या अध्यक्षांना आणि सदस्यांना त्यांनी विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या मित्रांना रोटेरियन करून घेण्याचं आवाहन केलं. रोटरी क्लब ऑफ सोलापूर स्मार्ट सिटीद्वारे दरवर्षी राबवत असलेल्या माणुसकीची भिंत या उपक्रमाची स्तुती करून अशाच प्रकारे विविध उपक्रम आपल्या हाती घेण्याचं आवाहन त्यांनी उपस्थित सर्वच रोटेरियन्सला केलं. नूतन अध्यक्ष अकबर साहेब नदाफ यांनी चालू वर्षात लोकसहभागातून समाज परिवर्तन आणि डिस्ट्रिक्ट रोटरी यावर्षीचा युनाइट फॉर गुडचा उपक्रम प्रभावीपणे राबवण्याचा संकल्प केला. या कार्यक्रमात Rotarian Santosh Sapkal, Rotarian Dhanashree Kelkar, Rotarian Vijay Jadhav, Rotarian Balmukund Rathi, Orchid महाविद्यालयाचे डॉक्टर उमाकांत जाधव, प्राध्यापक मल्लिकार्जुन आवटे, प्राध्यापक रवी मस्के, शिक्षिका सुनंदा बिराजदार, भारती विद्यापीठचे भारत कदम, दस्तगीर मुल्ला, मोहसिन मोमीन, सिव्हिल हॉस्पिटलचे असिस्टंट शफिया नदाफ, गुळवंची गावचे सुहास भोसले, सुहास बिराजदार, परमेश्वर कलशेट्टी यांची उपस्थिती होती. शेवटी सचिव रोटेरियन प्राध्यापक बसवराज बिराजदार यांनी आभार मानले.